हाय फ्रेंड्स, कसे आहात? सिम्पल किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या तांदळाची खीर कशी बनवायची ती बघणार आहोत. ही खीर एकदम झटपट बनते आणि अफलातून लागते. चला तर मग बघूयात. खीर बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे आणि वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम तांदूळ आहेत. हे इंद्रायणी तांदूळ घेतला आहे ह्या ठिकाणी मी. तुम्ही तुमच्या घरात जो तांदूळ अवेलेबल असेल तो वापरू शकता, फक्त रेशनिंगचा वापरू नका आणि जास्त जाड तांदूळ घेऊ नका. बासमती तुकडा असला तरी चालेल. ह्या पद्धतीने आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तास भिजायला ठेवणार आहोत तांदूळ आपण. तर आपण आता दूध तापायला ठेवणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी कढई घेतली आहे. तुम्ही पातेल्यात पण तापवू शकता, पण फक्त जाड बुडाची कढई पातेलं घ्या, जेणेकरून आपलं दूध खाली लागणार नाही. आणि पातेल्यात अगोदर पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकल्याने पण आपलं दूध खाली लागत नाही. अशा पद्धतीने मी 1 लिटर गाईचे दूध घेतले आहे. तुम्ही म्हशीचं दूध वापरून पण खीर बनवू शकता किंवा मग अर्धं पाणी आणि अर्धं दूध वापरून पण खीर बनवू शकता. हे बघा, आता अर्धा तास झाला आहे आपला आणि आपले तांदूळ पण बघा व्यवस्थित असे भिजले आहेत. हे बघा, दुधाला पण आपली उकळी आली आहे आता. तर आपण तांदूळ दुधामध्ये टाकून घेऊयात. ह्या अशा पद्धतीने तुम्ही 1 लिटर दूध आणि 100 ग्रॅम तांदूळ हे प्रमाण जर वापरून तुम्ही खीर बनवली तर तुमची खीर एकदम परफेक्ट अशी बनली जाईल. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, व्यवस्थित अशी खीर बनते आणि टेस्टला पण खूप छान लागते. आणि 1 लिटर दुधाची ही खीर 4 लोकांसाठी भरपूर होते. हे बघा, अशा पद्धतीत तांदूळ सगळा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मिक्स करून आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवून तुम्ही जास्त दूर जाऊ नका. कधी कधी पातेलं छोटं असेल तर आपलं दूध वरती येण्याची शक्यता असते. तर एक 5-6 मिनटं झालं की आपल्याला पुन्हा झाकण काढून व्यवस्थित तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जेणेकरून आपला तांदूळ खाली लागणार नाही.
आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून आपले तांदूळ शिजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण आता ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. तर 2 चमचे तूप टाकलं आहे मी ह्यामध्ये आणि काजू बदाम पिस्त्याचे काप करून घेतले होते मी. तुमच्या घरात जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित जास्त कलर चेंज नाही होऊन द्यायचा आपल्याला. तुम्ही मनुके पण टाकू शकता. मनुके टाकायचे जर असतील तर थोडे 15 मिनटं भिजाय टाका अगोदर पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये. बघा अशा पद्धतीत काढून घ्यायचं आहे. एक 6-7 मिनटे झाले आहे तर आपण बघूयात आपले तांदूळ शिजले आहेत का. हे बघा अजून थोडी कसर आहे, तर एक 6-7 मिनटं पुन्हा आपण शिजून घेऊयात. हे बघा एक 7 मिनटं मी पुन्हा शिजून घेतले आहे. तर आपले तांदूळ पण आता शिजला आहे आणि आपलं दूध पण बऱ्यापैकी आटलं आहे. तर आपण आता हे तांदूळ व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित फेटून घेणार आहोत. तर आता पितृपक्ष चालू आहे, तर कोणी पितृपक्ष म्हणतं, कोणी कोणी पितरपाटा म्हणतं. तर पितृपक्षामध्ये खीर बनवत असतात नैवेद्यासाठी. तर तुम्ही हे असं प्रमाण घेऊन परफेक्ट अशी ही खीर बनवू शकता. ही खीर एकदम टेस्टी लागते. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही जेवढी ही खीर फेटून घ्याल तेवढी तुमची खीर घट्ट अशी बनली जाईल. आता ह्या ठिकाणी मी साय टाकली आहे दुधावरची, 1 चमचा साय होती ती टाकून दिली आहे मी. तुम्ही टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, पण जर तुम्ही अर्धं पाणी अर्धं दूध वापरून जर खीर बनवत असाल तर नक्की साय टाका, त्याने तुमची खीर एकदम टेस्टी बनेल. आता 100 ग्रॅम साखर टाकली आहे मी या ठिकाणी. तुम्ही किती प्रमाणात गोड खाता त्यानुसार कमी अधिक करू शकता. आता ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं मीठ पण टाकू शकता. आमच्या घरामध्ये जास्त मीठ खात नाही तर मी नाही टाकलं. हे बघा आपली खीर एकदम घट्ट होते दिसते आणि छान अशी झाली आहे. हे बघा किती छान टेक्चर आला आहे खिरीला आपल्या. आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया यामध्ये आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपली खीर. आता विलायची पावडर टाकणार आहोत आपण आता ह्यामध्ये.
अर्धा चमचा विलायची पावडर टाकली आहे. हे बघा, कलर पण खूप छान आला आहे आपल्या खिरीला, बघू शकता तुम्ही. आणि ह्या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. आपली खीर तयार झाली आहे. हे बघा, एक 10 मिनटं मी तशीच ठेवली होती, आता थोडी थंड झाली आहे. तर मी डिशमध्ये दाखवत आहे तुम्हाला किती प्रमाणात घट्ट झाली आहे. हे बघा, खूप छान अशी आपली खीर दिसत आहे आणि टेस्टला पण तुम्ही करून बघा, खूप छान होते ही खीर. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तयार आहे आपली भिजवलेल्या तांदळाची खीर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि निरोगी राहा.